नमस्कार आणि सुस्वागतम. भगिनींनो, आपलं अंकिता डिझाईन प्रदर्शन आणि विक्री या सोहळ्यात आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार, मी Mansi Sahastrbuddhe. माझा हा स्टॉल आहे. याच्यामध्ये महत्त्वाची ती म्हणजे मेन हे आहे इन्ग्रेडियंट, तो गव्हाचा आहे. गव्हाची सगळी पौष्टिक बिस्किट आहेत. ही गव्हाची नानकटाई आहे. त्यानंतर गव्हाचे टोस्ट आहेत. गव्हाची आहे तशीच ही नाचणीची बिस्किटं आहेत. नाचणी पण पौष्टिक आहे. त्यानंतर गव्हाची साधी बिस्किटं आहेत आणि ह्याच्यामध्ये पुन्हा नाचणीची नानकटाई ही पुन्हा साजूक तुपातली गुळाची आहे. लोकांना हल्ली साखरेपेक्षा गुळाचं जास्त महत्त्व वाटतं, कारण साखरेने हल्ली डायबिटीस वगैरे चालू आहे त्यामुळे. तसेच ह्याच्यात गव्हाची पण गुळाची बिस्किटं आहेत, ती पण साजूक तुपातली आहेत. तर ही सगळी बिस्किटांची प्रोडक्ट झाली. त्याशिवाय माझे दुसरे प्रोडक्ट आहेत ते म्हणजे VR More Solutions Private Limited कंपनीचे प्रोव्हिन्सचे सॅनिटरी पॅड्स आहेत. या पॅड्सची सगळ्यात महत्त्व असं आहे की ते पेनलेस पिरियड करतात. त्यानंतर तुम्हाला पिरियडमध्ये जे काही त्रास होतात ते होत नाहीत आणि तुमचा प्रवास हा मोनोपॉजपर्यंत सुखकारक करून देणारे असे हे सॉफ्ट असे हे नॅपकिन्स आहेत. तसेच ह्याच्यामध्ये स्प्रे आहे जो तुम्हाला नॉर्मली जे वारंवार होणारं युरिन इन्फेक्शन आहे, फंगल इन्फेक्शन आहे ह्याच्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये भीमसेन कापूर आहे आणि हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे आणि ह्याचा खूप 3 मिनटात जवळजवळ तुम्हाला पूर्णपणे रिलॅक्सेशन वाटतं असा हा हे याच्यातले VR मोरचे हे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. तसेच ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्यांना गुडघेदुखी आहे किंवा सांध्यांची दुखणी आहे त्याच्यासाठी हे तेल खूप गुणकारी आहे. ह्याला जास्त लावायचं नसतं, फक्त 4 थेंब ड्रॉपिंग करायचे आणि जेंटल मसाज करून सोडून द्यायचे. दिवसातनं 2दा हे तेल लावायचं असतं. ह्याने तुम्हाला गुडघेदुखीचे त्रास किंवा इतर सगळे मेजर जे दुखणी आहे त्याचा व्यवस्थित गुणकारी असं हे तेल आहे. त्यानंतर माझ्याकडे ॲटॉमी ही स्पेशल कंपनी आहे, ॲटॉमी साऊथ कोरियन कंपनी आहे. त्याचे हे ब्रश आहेत. ह्याची ख्याती अशी आहे की ह्याचं जे तुम्हाला जो ब्रश दिसतोय ना तो पूर्ण गोल्डन पावडर कोटिंग आहे. आपण जे वापरतो ते रिसायकल केलेलं प्लॅस्टिक असतं, त्याच्यामुळे आपले ब्रश हे कमीत कमी 3 ते 4 महिन्यामध्ये आपल्याला बदलावेच लागतात. पण हे ब्रश जे आहेत हे आपण आरामात 2 वर्षापर्यंत टिकवू शकतो. 2 वर्षापर्यंत या ब्रशला काहीही होत नाही, व्यवस्थित टिकतात. दुसरं म्हणजे ह्याच्याबरोबर जी एक पेस्ट आहे, टूथपेस्ट पण आहे ॲटॉमीची. त्याची ख्याती अशी आहे की ह्याच्यामध्ये प्रोपोलिस आहे. प्रोपोलिस जे आपल्या हिरड्यांना पस येतो किंवा दातातनं कॅव्हिटी रक्त येतं त्या सगळ्या दुखण्यांवरती ही पेस्ट, ह्याच्यामध्ये मिंट आहे, ग्रीन टी आहे, सो ही अतिशय दातांसाठी उपयुक्त अशी आहे.
जी लहान मुलांना तर आम्ही असं सांगू की खूप लवकर जर तुम्ही चालू केली तर त्यांच्या पुढच्या प्रवासाला जाताना खूप उपयोगी अशी ही पेस्ट आहे. आणि ही मल्टीपर्पज आहे, म्हणजे तुम्ही पिंपल्ससाठी वापरू शकता, इचिंगवरती लावू शकता, किंवा पिवळे दात जर असतील तर पिवळ्या दातांवरती तुम्ही लावू शकता, किंवा तुम्हाला खूप सिव्हिअर जर हेडेक असेल तरी तुम्ही डोक्याला लावू शकता. कुठे बाहेर जायचं आहे आणि तुम्हाला असं वाटतं की आपला चेहरा खूप डल दिसतो, तर तुम्ही त्याला एक 10 मिनिट्स याचा कोट चेहऱ्याला लावलात आणि धुतलात तर तुम्हाला व्यवस्थित ग्लो येतो चेहऱ्याला. अशी मल्टीपर्पज आहे. ज्यांना चेन स्मोकर असतात, त्यांचे ओठ काळे पडलेले असतात, तर त्यालासुद्धा ही पेस्ट जर तुम्ही लावली तर त्यांच्या ओठांचा कलर हा चेंज होतो, प्रॉपर होतो, नॉर्मल होतो. तर अशा प्रकारची ही ॲटॉमीची पेस्ट आहे. आणि ह्यांचं एक पूर्ण ओरल किट आहे असं की ज्याच्यामध्ये पेस्ट आहे, ब्रश आहे, त्यानंतर एक टूथपिक पण त्यांनी दिला आहे. टूथपिक खूप अमेझिंग आहे, म्हणजे एवढा छोटा आहे तो, पण तरीसुद्धा तो इतका सॉफ्ट आहे ना की तुमच्या दातातल्या कुठल्याही बारीक भेगेत जरी काही अडकलं असेल तरी ते त्यातून नीटपणे काढून देता येईल असा हा टूथपिक आहे. सो हे असं ओरल किट आहे त्यांचं, ते 325ला आहे. असं हे तुम्ही ट्रॅव्हलिंग किट म्हणून देऊ शकता, कोणाला गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि स्पेशली एक हायजीनसाठी खूप चांगलं प्रॉडक्ट आहे देण्यासाठी. तर अशा प्रकारचे माझे हे सगळे प्रॉडक्ट आहेत. याशिवाय मी घरगुती रव्याचे साजूक तुपातले गोड आप्पेही करते. आप्पे आता आज संपलेत, सो पुढे दाखवायला नाही आहेत, पण त्याची पण मी ऑर्डर घेते आणि ऑर्डरप्रमाणे बनवून देत असते. नमस्कार, धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे 9987600439.
आपलं असंच प्रेम आणि सहकार्य असू द्या. बाकी पुढच्या महिन्यात आपण परत भेटणार आहोतच नवीन बक्षिसे आणि आकर्षक स्कीम घेऊन. धन्यवाद.